नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे आकाश आरुडे आणि मी राजगुरुनगर येथून आलेलो आहे. तर माझ्या कवितेचं नाव आहे वेड्या मनाला कोणी समजू नका रे. वेड्या मनाला कोणी समजू नका रे, वेडे ते वेडेच राहून द्या रे. ही साज ती एक आवाज जी, मनातल्या सप्तरंगावानी. जीवन ती एक जादूगरी, स्वर्गातल्या अप्सरंगावानी. वेड्या मनाला कोणी समजू नका रे, वेडे ते वेडेच राहून द्या रे. साधीच ती एक मनमोहिनी, जीवनातली माझ्या राणीवाणी. ओठी जरी लाली खरी, रक्तातल्या लाल रंगावानी. वेड्या मनाला कोणी समजू नका रे, वेडे ते वेडेच राहून द्या रे. साथ तिची मज भासे अशी, मदमस्त वाऱ्याच्या स्पर्शावानी. गेली कशी दूर मज पासुनी, गेली कशी दूर मज पासुनी. हृदयातल्या एक ठोक्यावनी, हृदयातल्या एक ठोक्यावनी. वेड्या मनाला कोणी समजू नका रे, वेडे ते वेडेच राहून द्या रे, वेडे ते वेडेच राहून द्या. हा हा. Thank you. वेळ आहे का थोडा? एक पुढची एक कविता होती छोटीशी. कवितेचं नाव आहे अस्ति. रात्री थंड हवेची थंडी सतावली आज, रात्र थंडी हवेची थंडी सतावली आज, कुणीतरी हवेत उभा रेड्यावरती त्याचा साज. रेड्यावर कोण म्हणजे यमराज तो आहे, रेड्यावर कोण म्हणजे यमराज तो आहे, बाजूला ज्याने मला बनवलं तो ब्रह्मसुद्धा आहे. गाडी 30 ने चालली, मी विचार करतोय की गाडी 30 ने चालली पण शुद्ध का नाही. मी विचार करतोय की गाडी 30 ने चालली पण शुद्ध का नाही. अहो 90 ने चालणाऱ्यांनी चिरडून केली नाही.
दवाखाना नाही, दवाखाना नाही, कोणी मदतीचा हात सुद्धा नाही. दवाखाना नाही, कोणी मदतीचा हात सुद्धा नाही. आत्मा झाला कधी देहा वेगळा, मला माझं कळलं सुद्धा नाही. तेच स्मशान, तेच स्मशान, तीच लाकडे थाटली कशी आहे. तेच स्मशान, तीच लाकडे थाटली कशी आहेत. जळताना देह माझा सारा गाव रडला आहे. जळताना देह माझा सारा गाव रडला आहे. अहो तिळ तिळ पैशासाठी झिजलो, तिळ तिळ पैशासाठी झिजलो, आत्मा सुद्धा फसला. तिळ तिळ पैशासाठी झिजलो, आत्मा सुद्धा फसला. चामारी या गर्दीमध्ये सारे रडतायत, चामारी सारा गाव रडतो आहे, पण या गर्दीमध्ये रडताना मला पैसा कुठे नाही दिसला. या गर्दीमध्ये रडताना मला पैसा कुठे नाही. Thank you.